नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने सातत्याने नवनवीन घडामोडी घडत आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भारतीय जनता पार्टी पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष असेल, या दोन्ही पक्षांकडून आपल्या उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार देखील जाहीर करण्यात आलेले आहे. मात्र या संपूर्ण घडामोडीमध्ये वडगाव नगरपंचायतीमध्ये, वडगाव शहरामध्ये ज्या नावाची सर्वाधिक चर्चा होत होती ते नाव म्हणजे सायली रुपेश म्हाळसकर यांची भूमिका अजूनपर्यंत समोर आलेली नव्हती. मात्र आज सायली म्हाळसकर आणि रुपेश म्हाळसकर यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत आपली भूमिका अधिकृतरित्या जाहीर केलेली आहे. नेमकं काय त्यांनी या संदर्भात चर्चा केली आहे, काय त्यांचं वक्तव्य होतं, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. भाऊ, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. वडगाव नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने अगदी शेवटच्या टप्प्यावरती आपण आपली भूमिका जाहीर केलेली आहे, काय आहे याबद्दल थोडेसे सविस्तर सांगा.
खरं तर भूमिका स्पष्ट करायला तसं खूप वेळ झालेला आहे आणि हा वेळ फक्त भारतीय जनता पार्टीमुळे झालेला आहे. या ठिकाणी वडगाव नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदासाठी सायली म्हाळसकर या इच्छुक असताना भारतीय जनता पार्टीकडे त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही गेले 15 दिवसापासून प्रयत्न करत होतो आणि त्याच्या अधिक काळापासून आम्ही त्यांच्याशी जवळीक साधत होतो आणि मावळ विधानसभेला त्या ठिकाणी मनसेचा पाठिंबा घेत असताना या वडगाव नगरपंचायतमध्ये नगराध्यक्षपदासाठी सायली म्हाळसकर उमेदवार असतील तर पूर्ण सहकार्य भारतीय जनता पार्टीने करण्याचे त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी शब्द दिला होता. मात्र हा शब्द त्यांनी पाळला नाही आणि आज आम्हाला या ठिकाणी वडगाव नगरपंचायत निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून नगराध्यक्षपदासाठी आम्ही या ठिकाणी सामोरं जातोय आणि प्रभाग क्रमांक 16मध्ये पण आम्ही अपक्ष म्हणून नगरसेवक पद लढवतोय.
ताई, खरं तर आपण मनसेच्या माजी उपनगराध्यक्ष राहिलेला आहात. संपूर्ण राज्यभरामध्ये आपण उपनगराध्यक्ष म्हणून तुमचं नाव देखील झालं होतं, कारण तुम्ही पहिल्या होता. मात्र आता अपक्ष म्हणून लढण्याची काय वेळ येते तुमच्यावरती? आपण चिन्हावरती का लढत नाही आहात?
खरं तर गेले जे काही विधानसभेच्या वगैरे निवडणुका झाल्यात तर त्याच्यात जे काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जे काही अपयश आलं तर त्याच्यामुळं आज माननीय राजसाहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही निवडणुका असतील महानगरपालिका सोडून त्यांना हे चिन्ह दिलं जाणार नाही आहे. तर त्याच्यामुळं आज मी अपक्ष नगराध्यक्षपदाची देखील अपक्ष भूमिका स्वीकारते आहे आणि वॉर्डमधून देखील नगरसेवक पदाची अपक्ष भूमिका स्वीकारते आहे.
फॉर्म कधी भरणार आहात?
फॉर्म उद्या दिनांक 17.
अच्छा, एक शेवटचा प्रश्न. आपण अपक्ष म्हणून उतरताय, मात्र वडगाव शहरामध्ये अपक्षांची मोड बांधण्याचा किंवा तिसरा आघाडी प्रयत्न निर्माण करण्याचा काही प्रयत्न होणार आहे का?
निश्चितपणे ही मूठ बांधण्याची सुरुवात या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि तुम्हाला 17 तारखेनंतर माघारीपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल. मोठी अपक्षांची मूठ, नाराजांची मूठ आम्ही या ठिकाणी बांधली आहे आणि ह्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष पाहिला नाही जात, तर अपक्ष म्हणून सायली म्हाळसकर ज्या पद्धतीने या वडगाव शहरामध्ये काम करत होत्या, त्यांच्या इतकं काम आत्ताचे दोन्ही जरी कॅन्डिडेट पाहिले तरी त्यांच्या इतकं काम करणारी कुठलीच महिला नाही आहे, हे संपूर्ण वडगाव शहराने पाहिलेलं आहे. आणि सायली म्हाळसकरांवरती या ठिकाणी वडगावकर जनतेचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला ते निश्चितपणे सार्थ ठरते आणि मोठं मतदान सायली म्हाळसकरांना करतील.
तर हे होते रुपेश म्हाळसकर आणि सायलीताई म्हाळसकर. नगराध्यक्ष पदासह प्रभाग क्रमांक 16मधून नगरसेवक पदासाठी आपण रिंगणात उतरणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. अर्थातच यांच्या निवडणुकीमधील एंट्रीनंतर आता वडगाव नगरपंचायतीची निवडणूक आणखीन रंगतदार होणार आहे. या संदर्भातल्या ज्या काही घडामोडी घडत आहेत त्या आपण दैनिक मावळवरती पाहू शकता. धन्यवाद.